नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज शुक्रवार 8 March 2024. आज आपण महाराष्ट्रातील हवामान विभागाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर आता चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण दररोजचे हवामानाचे अपडेट या चॅनलवर देत असतो. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आजचं जर हवामान बघायला झालं तर आज पुणे जिल्ह्यामध्ये थोडाफार ढगाळ वातावरण आहे. त्यामध्ये जेजुरी, दौंड, बारामती, इंदापूर, खेड या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण हे दिसत आहे. दुपारून हे ढगाळ वातावरण असणार आहे. सोबतच सातारा जिल्ह्यातील वडूज या भागामध्ये, लोणंद या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण हे दिसत आहे. कराडमध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण हे दिसत आहे. अहमदनगरमध्ये जर आपण पाहायला गेलो तर अहमदनगरमधील कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, करडा या भागामध्ये आज आपल्याला दुपारून ढगाळ वातावरण हे दिसत आहे. पावसाची शक्यता या भागामध्ये फार कमी आहे, फक्त ढगाळ वातावरण राहू शकते. सोबत जर आपण पाहायला गेलं अहमदनगरमधीलच तर राहुरी, घोडेगाव या भागामध्ये आणि संगमनेरमध्ये सुद्धा आपल्याला आज दुपारून ढगाळ वातावरण हे असण्याची शक्यता दिसत आहे. सोबत जर आपण विचार करायला गेलो तर मनमाडच्या आसपास तालवड या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण हे दिसत आहे मित्रांनो. मनमाडमध्ये आणि येवलाच्या थोड्याफार प्रमाणात येवलामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण राहू शकते. बाकी जर आपण विचार करायला गेलं तर बाकी महाराष्ट्रामध्ये स्वच्छ असे हवामान राहणार आहे. कुठेही ढगाळ वातावरण किंवा पावसाची शक्यता नाही आहे. आजचा हवामान अंदाज असणार आहे मित्रांनो. आज दिवसभराचा हवामान अंदाज आहे. आज कुठेही पाऊस पडण्याची शक्यता नाही आहे. फक्त थोड्याफार प्रमाणात सांगितल्याप्रमाणे ढगाळ वातावरण राहील. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.